मलेशिया क्वालालंपूर एअरपोर्ट. आज हवामान शांत आहे. वर्ष दोन हजार चौदा चालू आहे. आज सात मार्च आणि रात्रीचे अकरा वाजून अकरा मिनिटे झाली आहेत. मलेशियन एअरलाईनची फ्लाईट तीनशे सत्तरमध्ये फ्यूल टाकण्यात येत आहे. कार्गो आणि अन्न साठवले जात आहे. तसेच प्रवासी आपापल्या सीटवरती एक एक करून बसत आहेत. या फ्लाईटमधील दोनशे सत्तावीस प्रवाशांना अजूनही कळलेले नाही की पुढील काही तासात जी घटना होणार आहे ती इतिहासातील सर्वात मोठी एव्हिएशन मिस्ट्री बनणार आहे. या दोनशे सत्तावीस प्रवाशांमध्ये पाच भारतीयही आहेत. विनोद, चेतना, त्यांचा मुलगा स्वानंद मुंबईत राहणारे जे बीजिंगला मोठ्या मुलाला भेटायला जात आहेत. तसेच चंद्रिका शर्मा आणि क्रांती शिरसही आहेत. फ्लाईटमध्ये दोन इन्फंट्सही आहेत. प्रवाशांव्यतिरिक्त बारा लोक या फ्लाईटमध्ये आहेत. दहा क्रू मेंबर्स आणि दोन पायलट्स. एकूण दोनशे एकोणचाळीस लोकांसह फ्लाईट रनवेच्या दिशेने निघाली. रात्रीचे बारा वाजून एकतीस मिनिटे झाली आणि दुसरा दिवस म्हणजेच आठ मार्च सुरू झाला. या विमानात पायलट म्हणून होता फर्स्ट ऑफिसर फारिक अब्दुल हमीद, फक्त सत्तावीस वर्षाचा, आणि ही त्याची शेवटची ट्रेनिंग फ्लाईट आहे, कारण या फ्लाईटनंतर त्याला प्रमोशन मिळणार आहे. तसेच त्याच्या बाजूला बसलेला त्याच्या दोन पट वयाचा सिनियर कॅप्टन झरी अहमद, त्रेपन्न वर्षाचा, ज्याला अठरा हजार फ्लाईंग तासाचा अनुभव होता, एक कुशल आणि धोकादायक पायलट. ही फ्लाईट टेकऑफसाठी रनवे क्रमांक बत्तीसवर जाते. मलेशियन एअरलाईनच्या प्रोसिजर्सनुसार रनवेपर्यंत फ्लाईट घेऊन जाण्याची जबाबदारी सिनियर म्हणजेच कॅप्टन झरीवरती आहे, तर junior first officer Hamid radio हाताळतो. टेकऑफ नंतर फर्स्ट ऑफिसर हमीद बीजिंगपर्यंत प्लेन उडवतो, तर सिनियर ऑफिसर रेडिओसह त्याला मार्गदर्शन करतो. बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी कॅप्टन झरी टेकऑफ थ्रस्ट इंजिन्सला पुश करतो. फ्लाईट टेकऑफ करते आणि कॅप्टन झरी फर्स्ट ऑफिसर हमीदला प्लेन उडवण्याची जबाबदारी देतो. पस्तीस हजार फूट उंचीवर पोहोचताच प्रवासी झोपेच्या तयारीला होते. काही तासातच बीजिंग पोहोचण्याची अपेक्षाही होते, त्यामुळे त्यांना कोणीही त्रास देणार नाही असे त्यांना वाटत होते. पण थोड्याच वेळात कॅप्टन झरी आपला उद्देश पूर्ण करायला सुरुवात करतो. बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी फ्लाईट पस्तीस हजार फूट उंचीवर पोहोचते. प्रोटोकॉलनुसार कॅप्टन झरी एटीसीला रुटीन रिपोर्ट देतो, पण तोच रिपोर्ट पुन्हा पाठवतो. पण हे सामान्य नव्हतं. सर्व प्रवाशांसाठी सर्व काही सामान्य दिसत होतं. जास्तीत जास्त प्रवासी झोपले होते. जे जागे राहिले होते ते प्रवासी जेवण घेत होते. दोन्ही पायलट्सही आपापली ड्युटी करत होते. पण कॅप्टन झरीच्या मनात काही खुरापती विचार चालू होते. टेकऑफ नंतर अडतीस मिनिटांनी फ्लाईट गारी वे पॉईंटवरती पोहोचते. मलेशियन एटीसी सांगते, हॉचिमिन एटीसीला संपर्क साधा. कॅप्टन झरी फर्स्ट ऑफिसर हमीदला कॉकपिटमधून बाहेर कॉफी आणण्यासाठी पाठवतो. यानंतर कॉकपिटचे बुलेट प्रूफ दार बंद होते. आता एकट्या कॅप्टन झरीच्या हातात संपूर्ण फ्लाईटचे नियंत्रण आले. आता M H three seven zero flight जगापासून गायब करण्याचा त्याचा हेतू होता. ट्रान्सपोर्डर बंद, एकार सिस्टम बंद, बाहेरील लाईट्स बंद, एका मिनिटात सर्व काही बंद. फ्लाईटमध्ये ऑक्सिजनची गंभीर कमतरता निर्माण झाली. एमर्जन्सी मास्क खाली आले. प्रवासी मास्क वापरतात, पण first officer Hamid portable oxygen cylinder वापरतो. कॅप्टन झरी अचानक अडतीस डिग्री यू टर्न घेतो. फर्स्ट ऑफिसर हमीदचं डोकं भिंतीला आदळतं आणि तो खाली पडतो.
तो कॉकपिटमध्ये जायचा प्रयत्न करतो, पण दरवाजा अजिबात उघडत नाही. दरवाजावर रेड लाईट पेटतो. आता यामुळे हमीदला कॅप्टनवरती संशय यायला लागतो. कॅप्टन झहरीचं लक्ष फक्त फ्लाईट डिसअपिअरिंगवरती होतं. त्याने आपल्या देशाच्या कोटा भारू टाऊनपासून एंट्री घेतली होती. थायलंड आणि मलेशियन एअरस्पेसच्या सीमावरून त्याने मार्ग काढला. प्रायमरी रडारपासून बचाव केला, कारण त्याला कोणाच्याही नजरेत यायचं नव्हतं. कॅप्टन झहरी स्ट्रेट ऑफ मलाकाकडे फ्लाईट नेतो. त्यामुळे आता ही फ्लाईट रडारवर अजिबात दिसतच नाही. वीस मिनिटे उशिरा कळते की ही flight M H three seven zero गायब झाली आहे, पण कुठे आहे कोणालाच माहीत नव्हतं. कॅप्टन झहरी ट्रान्सपोर्टर बंद करतो, एकार सिस्टम बंद करतो, बाहेरील लाईट्सही बंद करतो. सगळे प्रवासी निस्तेज होतात. पस्तीस हजार फूट उंचीवर एवढ्या मोठ्या एरोप्लेनसह टेकऑफपासून कित्येक किलोमीटर दूर फक्त एक जिवंत पायलट आणि दोनशे अडतीस सुनसान लोक. त्याचा प्लॅन काय होता अजूनही कुणालाच कळला नाही. ते विमान आता कुठे आहे, त्या लोकांसोबत त्याने काय केले हे कोणालाच माहीत नाही. आता ही जगातली खूप मोठी मिस्ट्री बनणार होती. कॅप्टन झहरीने M H three seven zero flight पूर्णपणे जगापासून गायब केली होती. फर्स्ट ऑफिसर हमीदवरील संशय कमी झाला. सर्व लक्ष कॅप्टन झहरीकडे गेले होते, कारण त्याच्या घरातून फ्लाईट सिम्युलेटर सापडला होता आणि त्याने अशाच मार्गावर प्रॅक्टिसही केली होती. ही घटना आजही एव्हिएशनची सर्वात मोठी मिस्ट्री मानली जाते. अशाच रहस्यमय घटनांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.